Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
शिवसेना शिंदे गटाच्या नगर शहर उपप्रमुखपदी शेख एजाज उर्फ राजू जहागीरदार यांची नियुक्ती करून त्यांना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले.
या प्रसंगी संपर्क प्रमुख सचिन जाधव, शहर प्रमुख दिलीप सातपुते, हांजर खान, सरफराज खान, इरफान जहागीरदार, तारिक कुरेशी, हबीब शेख, तस्लीम शेख, सद्दाम शेख, सय्यद समाद, परमेश शेख, इम्रान शेख, अब्रार शेख, आझीज शेख आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू जहागीरदार आणि हांजर खान यांनी नुकताच मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी अनिल शिंदे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचाराने काम करत आहे. जनतेची कामे व्हावीत, त्यांचे जीवनमान उंचावे यासाठी विविध योजना सुरू करत आहेत. त्यांचा अनेकांना लाभ होत आहे. सर्वांना न्याय देण्याच्या भूमिकेतून शिवसेनेचे काम होत असल्याने अनेक लोक शिवसेनेशी जोडले जात आहेत. नगरमध्ये देखील शिवसेनेची ताकद वाढत आहे. कार्यकर्त्यांना पदाच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळत आहे. राजू जहागीरदार यांचे सामाजिक क्षेत्रात चांगले काम आहे. मोठा जनसंपर्क असल्याने त्यांच्यावर शिवसेना उपशहर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात येत आहे. ते या पदाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडविण्याबरोबरच शिवसेनेचे काम अधिक प्रभावीपणे करतील असा विश्वास व्यक्त केला. नियुक्तीनंतर राजू जहागीरदार म्हणाले, शिवसेना हा पक्ष नेहमीच नागरिकांच्या प्रश्नांसाठी तत्पर आहे. त्यामुळे पक्षावर लोकांचा विश्वास आहे. पक्षाने आपणावर जी जबाबदारी दिली ती वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पाडू, तसेच शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे.
एजाज शेख उर्फ राजूभाई जहागीरदार यांची आज उपशहर प्रमुखपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल मी पहिल्यांदा तर त्यांचं मी अभिनंदन करतो.
जहागीरदार परिवाराचं नगर शहरामध्ये योगदान फार मोठंच राहिलेलं आहे. आपण पाहतोय की मिरावली दर्गा या येथील त्या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांची सेवा कंटिन्यू चालू असते आणि आमचे राजूभाई जहागीरदार यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. आपण पाहतोय की किल्ला असेल, किल्ल्यामध्ये 15 ऑगस्ट असतील त्यावेळेस तर त्यांचे आतमध्ये कार्यक्रम होत असतात. मी जवळजवळ 10-12 वर्षापासून त्यांचे कार्यक्रम पाहतो. सामाजिक कार्यातून आलेला माणूस चांगल्या चांगल्या माणसांना राजकारणात यावं यासाठी आमची सगळ्यांची धडपड असते. त्यासाठी एकदम स्वच्छ असे आमचे राजूभाई जहागीरदार यांना आज पक्षामध्ये मागेच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताने त्यांचा प्रवेश झाला आणि त्या प्रवेशाच्या वेळी आमचे अंजरभाई, कारण की अंजरभाईंवर आता आपल्या नगर जिल्ह्याचे जरी असले तर अंजरभाईंचं सुद्धा नाव घ्यावं तेवढं मोठं आहे, कारण की आता त्यांना पश्चिम MAHARASHTRA ची जबाबदारी ही पक्षाने त्यांच्यावर सोपवलेली आहे. आणि राजूभाईंच्या आणि सर्वच यांना आमचं एवढं सांगणं आहे की तुमच्या माध्यमातून आपला पक्ष जेवढा वाढवता येईल, खाली तळागाळापर्यंत पोहोचवता येईल आणि जे साहेबांचं काम आहे ते सर्वसामान्य जनतेपर्यंत, सर्वसामान्य कुटुंबाला त्याचा लाभ कसा देता येईल एवढी त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि काम असंच अविरत चालू राहावं. माझ्या वतीने, सर्वांच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
नगरमधील सुपरिचित असे राजूभाई जहागीरदार यांची Ahmednagar शहर शिवसेनेच्या उपशहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अत्यंत सामाजिक कामामध्ये पुढाकार असून गोरगरीब जनतेला त्यांच्या या सामाजिक कार्याच्या आवडीतून कसा जास्तीत जास्त फायदा करता येईल, गोरगरिबांपर्यंत शासकीय योजना कशा पोहोचवता येतील यासाठी त्यांनी पुढील काळामध्ये प्रयत्न करावेत व नगर शहरातील गोरगरीब पीडित जनतेसाठी काम करावे.
राजूभाई जहागीरदार यांचा शिवसेनेत खरं तर एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्तेच त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला, परंतु त्यांना नियुक्तीपत्र देण्यासाठी त्या दिवशी खासदार साहेब आले होते. त्या दिवशी देखील त्यांचे स्टेजवर त्यांचे सत्कार झाला, परंतु घाईगडबडीत त्यांचं पत्र देण्याचं त्या ठिकाणी राहून गेलं होतं. आज त्यांना नियुक्तीचं पत्र देण्यात येत आहे. त्यांना नगर शहर उपशहर प्रमुखपणे त्यांची नियुक्ती केली अशी मी घोषणा त्यांची आज या ठिकाणी करतोय. आणि त्यांना त्यांच्या कामासाठी नगर शहरामध्ये त्यांनी अनेक असे उपक्रम राबवावेत, जेणेकरून पक्षाला आणि गोरगरीब जनतेंना त्याचा शासनाच्या ज्या योजना आहेत त्यापासून त्याचा फायदा होईल आणि त्यांच्या मी पुढील कार्यास खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
NTV news Marathi, Ahmednagar.